सर्वकामाश्च देहि मे. पद्मानने पद्मे पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिय विष्णुनुकुले तत्पाद्मै सन्निधत्सः. पुत्रं पौत्रं धनं धान्य हस्तशिवादिवेरथं प्रजानं भवसि.
शेवटी तो दिवस उजडला. तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपले जे गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज यांचं आपा आता मी जे आहे ते अभिषेक करत आहे. श्रीसुक्त म्हणू शकता तुम्ही, श्रीसुक्त म्हणायचं असतं, पुरुषसूक्त म्हणायचं असतं आणि स्वामी समर्थ महाराजांची एक माळ म्हणून आपण त्यांना अभिषेक घालत असतो. जेव्हा तुम्हाला ग अभिषेक घालायचं असेल तर त्यावेळी तुम्ही असं करू शकता. आणि हे अभिषेक झाल्यानंतर म्हणजे मी आज सकाळी पाच वाजताच उठले होते, कारण आज आम्हाला गावी जायचं आहे. आम्ही भावाचं लग्न ठरलेलं आहे सोळा तारखेला.
काय जवळून काढतो, इकडून घे ना, इकडून इकडून घास ना ते.
हॅलो गाईस, माझी मम्मी आज काय बनवते? चपाती.
गावी जायचंय आम्हाला, आम्ही ट्रेननी जाणार आहे.
इसलिए इतने जल्दी उठी आज.
पाच वाजताच उठलो बाई आम्ही.
मी पण उठलो.
हिलता है बस, हिलते रहता है, हिलने का नहीं, हिल गया तो काम बिगड़ जाता है.
तर आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण टिफिन पाहिजे आपलं आपलं. तसं मी आज गुरुपौर्णिमाचा माझा उपवास आहे, पण तिघे जण आहेत तर श्री समर्थाच्या बाबाचं त्यांना जेवायला पाहिजे आणि आपण प्रवासामध्ये जात आहे तर दोन पोळी तरी आपल्या पदरात असायला हवं. तर स्वयंपाक करून घेतलं आणि त्यानंतर धुणं आज काहीच नव्हतं, कारण आम्ही काहीच कपडे धुतले नव्हतं, टाकलंच नव्हतं. मी म्हटलं की चला जे जुने आहे तेच घातलं होतं आम्ही आधीच. आणि यानंतर आज गुरुपौर्णिमानिमित्त मी स्वामी चरित्र सारामृतचं संपुट लावून आज एक पारायण सकाळी केलेलं आहे, म्हणजे जाण्याच्या आधी. आणि ते सगळं करायला
कसं वाटलं मग? पहिल्यांदा बसलास ना तू रेल्वेमध्ये? कुठे चाललाय बोला ना. मामाच्या लग्नाला चाललंय आम्ही. आता आम्ही मनमाडला आलेले. श्री स्वामी समर्थ. मी व्हिडिओ काढते जाऊ.
आता आम्ही तिकडून ब्रिज उतरत होतो तर तिकडे स्टेअर्स होते, इलेक्ट्रिक स्टेअर्स, तर त्यामध्ये मुलांना खेळायचं सुचलेलं आहे. ॲक्च्युली माझा बा अजूनही घसा माझा तसंच आहे, घसा माझा काय माहिती उठ म्हणजे बसलेला आहे तर उठायचं नावच घेत नाही आहे घसा माझं, <coughs> आवाजच व्यवस्थित येत नाही आहे.
एकदम त्रास होतो आहे मला. ते भावाचे लाडू थोडे महाग झाले वाटतं मला. तर आता हे मुलांचं खेळणं चालू आहे. तिकडे मनमाडमध्येच होतो आम्ही. आणि ॲक्च्युली आमचा प्लॅन असा होता की शिर्डीला जाऊ, शिर्डीहून मग गावी जाऊ आम्ही. पण जेव्हा रेल्वे स्टेशनला आम्ही गेलो, आम्हाला शिर्डीची ट्रेनच मिळाली नाही आपल्याला. मग त्यानंतर मग आम्ही काय केलो, ठीक आहे जाऊ द्या म्हणून मग आम्ही मनमाडची ट्रेन हे केले. मनमाडनी परत आम्हाला उदगीरला जावं लागतं. तर शिर्डीची ट्रेन मिस झाली, नाहीतर आम्ही घरातून प्लॅन म्हणून असं के करून निघालो होतो लवकर की आपण तिकडे जाऊ आणि शिर्डीला जाऊ. तिकडून गुरुपौर्णिमा आहे तर शिर्डीचं दर्शन म्हणजे साईबाबांचं दर्शन होईल आणि त्यानंतर मग आपण गावी जाऊ.
एवढे पाठ करायचे बंद करून घे.
शिर्डीनी पण आहे डायरेक्ट उदगीरला, पण तो शिर्डीचा आम्हाला ट्रेन मिळाला नाही.
पाच वाजेपर्यंत टाइम आहे. एकशे आठ पाठ व्हायला पाहिजे आता सांगतोय मी.
त्या दिवशी मग आम्ही मनमाडला आलं.
अय, ए तू चुप रे का.
मनमाडला साडे दहा वाजता येऊन पोचलो आणि आमची उदगीरची जी ट्रेन होती सकाळी संध्याकाळी सहा पन्नास म्हणजे सात वाजता ऑलमोस्ट होती.
भगवान प्रसन्न होकर तेरी मूर्ति आनी चाहिए उसमें पाच वाजेतक टाइम.
आम्ही तिकडे गेलं, परत म्हणलं की मनमाड फिरून घेऊ.
चल
तर बघा इकडे स्वामी महाराज मला दिसले. सकाळी आम्ही जिकडे राहतो नाशिकच्या केंद्रमध्ये मला मी फक्त गेले आणि पटकन गुरुपद स्वामींना दिला, ते मंत्र म्हणाला, अभिषेक घातला स्वामींना आणि पटकन मुजरा केला, पळत गेले पळत आले असं म्हण म्हणायचं तरीही काय हरकत नाही. म्हणजे एवढी घाई झाली होती सकाळी, कारण घरातलं पारायण केलं ना आणि अभिषेक वगैरे केलं, स्वयंपाक करून घेतला पटकन, घरातली पूजा केली आणि त्यानंतर सगळं निघायला आठ वाजले होते मला सकाळी. आणि पटकन म्हणजे आरती संपली की लगे, ॲक्च्युली मी होतेच एवढे दिवस, नाही तर मी तेव्हाच पाच सहा तारखेला जाणार होती गावाला.
हो.
पण गुरुपौर्णिमा आहे, स्वामी महाराजांना गुरुपद आपल्याला द्यायचं आहे आणि हे कसं वर्षातून एकदा असतो, त्यामुळे मी दहा तारखेला जायचं डिसाईड केलं की आपण स्वामी महाराजांना गुरुपद देऊ आणि त्यानंतर निघू. आपण घरीच करू शकतो, पण आहे ना आपल्याकडे केंद्र, आपण ज्या केंद्रामध्ये रोज जातो, स्वामी महाराजांची आरती करत असतो, ते केंद्र असल्या अस आहे मग कशाला.
हे मंदिर देवांचे दर्शन घ्या रे देवा.
त्यामुळे मग मी म्हणलं की चला ठीक आहे आपण जाऊ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. बांधकाम चालू आहे बघा. आम्ही सकाळी जे आहे ते आठ वाजता निघालो होतो घरातून. तिकडून रेल्वे स्टेशनला नऊ वाजले यायला आणि नाशिक टू मनमाड यायला आम्हाला साडे दहा वाजेपर्यंत आम्ही आलो. त्यानंतर आता आम्हाला उदगीरला जायचं आहे तर सातची ट्रेन आहे, सहा पन्नासची ट्रेन आहे संध्याकाळची.
सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
मग तोपर्यंत काय करायचं आपण, त्यामुळे आम्ही इकडे मनमाडच्या केंद्रामध्ये फिरलो आणि त्यानंतर इकडे खंडेराव महाराज आहेत त्यांच्या मंदिरामध्ये आलेले आता दर्शन करण्यासाठी.
रुमाल वगैरे गळ्यात घालायचा अंदाज आहे.
बघूया आता जोपर्यंत आहे तोपर्यंत बसू, थोडंसं जेवण वगैरे करू.
बस बस ये रे
तसं आज गुरुपौर्णिमाचे माझे उपवास आहे, पण सगळेजण जेवतील.
जेवायचंय पण आता. जेवायचंय पप्पा.
हो चल ना मग.
सीसीटीव्ही
हा राहू दे मग आपण काय.
कोणी काय म्हणलं की बघू मग जाऊ आपण, प्लॅटफॉर्मवरती बसावं लागेल आपल्याला.
सॉस काढू का?
मग
बघू.
सगळं पूर्ण बांधकाम चालू आहे,
दादा पाय पडून ये जा बरे.
बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शन.
मस्त देवच देव भेटतंय आपल्याला. मस्त. खंडेराव महाराज की जय. चला आता आपण गुरुपौर्णिमाचं काहीतरी खाऊन घेऊ. स्वामींचं दर्शन झालं. आज मी गुरुपौर्णिमाला आम्हाला घरातून आठ वाजताच निघायचं होतं, त्यामुळे मी सकाळी उठून तसे स्वयंपाक करून घेतलं, म्हणजे टिफिन रस्त्यात जेवण्यासाठी, आणि मग स्वामी चरित्रचा पारायण पण करून घेतला मी तसं. पण मग केंद्रामध्ये जाऊन स्वामीला गुरुपद देऊन एकदम फास्ट फास्ट पळत पळत गेले आणि पळत पळत गुरुपद दिले आणि लगेच आले. मग त्यामुळे मग आता म्हणलं की चला आता मनमाडमध्ये प्लॅटफॉर्मवरती काय करायचं बसून, आपण किती वेळ बसायचं आणि मुलं बाळं घेऊन काय करायचं तिकडे, सगळे पब्लिक येता जाता, ट्रेन येता जाता. म्हणलं की चला मनमाडच फिरून घेऊ आपण. मग तिकडून आलं तर एकाने सांगितलं की की इकडे आम्ही विचारलं की मंदिर वगैरे जर असेल तर मंदिरामध्ये बसलेलं चांगलं आहे, कसं बी आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आम्ही आलं तर महाराज दिसले, पण तिकडे जागा नव्हती ॲक्च्युली बसायला, खूप कमी होती तिकडे, त्यामुळे. आणि आज पौर्णिमाचा खूप गर्दी पण असतो आणि जागा पण कमी होती, म्हणून आम्ही तिकडून मग चलत चलत विचारत विचारत आलं तर इकडे खंडेराव महाराजांचं आम्हाला मंदिर भेटलं. मस्त दर्शन केलं आणि आता म्हणलं की आता इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे पण कोणी नाही आहे इकडे. मग आता थोडंसं जेवण करून घेऊ. आता आता भूक लागली आहे सगळ्यांना, भूक लागली आहे सगळ्यांना, जेवू. मी पण थोडे शेंगदाणे वगैरे काहीतरी खाऊन घेते आणि त्यानंतर मग बघू आपण. आता संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्हाला बसायचं आहे इकडे. बघू आता स्वामी महाराज काय करतील. चला मग, किती सुंदर आहे ना मंदिर.
कुठं आहे? असं नाही, घेऊन येऊ का काही?
अरे दुकानं आहेत ना, खावा ते आधी, हे संपवा मग घेऊन या.
हा, मग त्याच्याबरोबर बी लावून खाता येईल.
नाही खा, आधी हे संपवा,
आहे पुन्हा खाऊ, चला.
हा,
पहिले खाऊच पुन्हा बघू समोसे ते असं.
हे वेस्ट करू नका.
आता तिथे जाता जाता बेल्ट आहेत का बघा, दोघांना घेऊन टाका. काय तीस उगाच पॅन्ट ओढ्यान फिरू नका.
टेप लगा इसको.
काढून घे, काढून घे, कोणी काय नाही बोलणार, काढून घे.
असं फाडून घेतो ना.
तिकडे प्लॅटफॉर्मवरती कुठं बसावं, मग आम्ही शोधत शोधत मंदिर भेटलं आम्हाला. इकडं अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे मधलं बांधलेलं आहे, बाहेरचं जे आहे ते रिनोव्हेट करत असतील तर ते मंदिर आहे. तिकडं कोणी नाही आहे, पण गुरुपौर्णिमाचे येत होते, नैवेद्य दाखवत होते आणि जात होते. पण आम्ही तिकडे बसलो, बसायला काहीच नव्हतं. मग तिकडे एक प्लास्टिकचा हा पेपर, एक जे बोर्ड वगैरे असतात ना, होर्डिंग्स वगैरे लावले असतात, ते भेटलं आम्हाला. ते ते अंथरून आम्ही त्यावरती बसलो. आणि त्यानंतर मग मुलांनी जेवलं, परत त्यांना काहीतरी चटपटा खायचा होता, मग भजे वगैरे आणलं, त्यांनी खाल्लं. माझा उपवास होता, मी साबुदाणा हे शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्यानंतर मग थोडं हे माझ्यासाठी आणले शाबू तळलेले, ते खाल्लं. मग नंतर काय थोडंसं आराम वगैरे केलं आणि आहे म्हणलं वेळ तर मग मी अजून एक पारायण तिकडे करून घेतलं. म्हणजे मंदिर आहे, आपण मंदिरामध्ये आलेलं आहे इकडे, तर उगं बसण्यापेक्षा आपण अजून एक पारायण करून घेऊ म्हणून परत इकडं अजून एक स्वामी चरित्राचा पारायण करून घेतलं. मुलांनी हे बुटं वगैरे बाहेर ठेवले होते, मग उगं कोणी घेऊन जायचं म्हणून आम्ही इकडे एका साईडला आणून ठेवलो. इतका सुंदर आणि इतका शांतता होती ना त्या मंदिरामध्ये.
मार चांगलं झाडू मार.
थोडं मंदिर मला थोडंसं घाण वाटत होता, मग समर्थला मंदिर चांगलं झाडायला सांगितलं. जेवण झालं, बसून आधी जेवून घेतले, कारण सकाळी लवकर निघाले तर फक्त चहा आणि मीच पिले होते आणि मुलांनी फक्त दूध बिस्किट खाल्ला होता. मग आता दुपारचे एक दीड वाजले, तसं फिरत फिरत आम्ही एक दीड वाजले होते, भूक लागली होती, जेवून घेतलं, आधी त्यांना खाऊ घातलं. त्यानंतर मग आम्ही म्हणलं की आता मी सेवा करून घेते. त्यांनी झोपा काढून घेतलं आणि मी इकडे सेवा करून घेतलं. समर्थला झाडू मारायला लावलं आणि मग बसले होते ते थोडं मोबाईल बघत आणि झोपा काढत. त्यानंतर आता मी इकडे इतकी सुंदर मूर्ती होती ना, आणि सणासुदीचं तुम्हाला दिसतंय फुलं वगैरे पूजा करणं सगळं खूप छान म्हणजे येत होते, पूजा करत होते. आणि इतका समाधान मला वाटलं ना की अरे रोडवर बसून आपण हे करण्यापेक्षा स्वामी महाराजांनी किती चांगली बुद्धी दिली. म्हणजे हा आयडिया आपण नेहमी आपल्याला सुचत नाही. आपण नेहमी गाडी नाही आली की उगं तिकडं रोडवरती बसून आपण टाइमपास करत बसतो, उगं वाट बघत बसतो. तर इतकी मला खूप छान वाटलं की इतकी चांगली बुद्धी दिली देवाने मला की एकतर मंदिर होतं आणि एकदम थंडावा बरं, कोणी काहीच नाही म्हणलं. ऑब्विसली फॅमिली आहे म्हणल्यावर आम्ही म्हणलं एक जणांना की आम्ही बसू का, काही म्हणणार तर नाही ना, आमची जी गाडी आहे ट्रेन संध्याकाळची आहे सात वाजता, मग तोपर्यंत काय करू मुलांना घेऊन, मग आम्ही बसू का इकडे, त्यांना विचारलं, ते म्हणे हो. म्हणजे आजही माणुसकी आहे या दुनियामध्ये, चांगुलपणा आजही आहे. तर म्हणजे खूप सुंदर, म्हणजे आपली नियत जर खरंच चांगली असेल ना तर महाराज कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला चांगली बुद्धी देतात, तुमची साथ देतात, चांगले माणसं तुम्हाला मिळत असतात, चांगली बुद्धी सुचल्याने आपण चांगलं कार्य करत असतो. म्हणजे उगा बसण्यापेक्षा मला खूप सुंदर वाटलं आणि इतका छान दिवस गेला ना, मस्तपैकी आराम करलं, म्हणजे एक झोप पण आम्ही मारून घेतलं, कारण की लवकर उठलो होतो सकाळी आणि परत ट्रेनमध्ये जागा भेटते का नाही, आणि हा आमचा पहिला प्रवास होता त्यामुळे काही आयडिया मिळाली नाही. तर चला आता फायनली आम्ही पहाटे साडेतीन वाजले होते, साडेतीन चार वाजले होते पहाटे, सात वाजता तिकडे बसले, पहाटे साडेतीन चार वाजले होते, आम्ही घरी येऊन बसलो. आणि आता माझा भाऊ हा आहे नवरदेव आणि तो बनवत आहे मुरमुरेचे सुशीला, कारण तो कसं बाहेर असतो ना आणि लग्न वगैरे झालेलं नाही म्हणून तो स्वतःचं करतो आणि जेवतो तिकडे हैदराबादला, स्वतः घरी बनवतात ते, कारण बाहेरचं मेसचं जे जेवण आहे ना ते सोडा वगैरे घालतात, मग ते जे जात नाही त्याला, त्यामुळे त्याला स्वयंपाक करणं येतं. आणि असं काही आम्ही जमलं ना तर तो बन बनवतो की नाही माझ्या हाताचं खाऊन बघा म्हणून, असं चांगलं वाटतं. मग त्या दिवशी आम्ही गेलो, नेमकं श्री आंघोळ करते आणि ह्याच भावाचे लग्नाचे पुढे व्हिडिओ बघूया आपण.